आणि ते सांग की सगळ्यांना वाटतंय की बड्डेच्या दिवशी आपली भांडणं झाली होती.
काय
आता काय माहिती का, दोन वर्ष प्रत्येक वेळेस बड्डेला भांडणं व्हायची, त्यामुळं सगळ्यांना वाटलं भांडणं आलं आणि मी स्टोरी टाकली.
ते
लवकर नाही, आता तूच ये पटकन पुण्याला माझ्या बड्डेला, वाढदिवसानिमित्त.
तुझ्या बर्थडेला सगळ्या गँगला घेऊन येते.
मा माझा वाढदिवस एकदम जंगी व्हायला पाहिजे.
विषय का मी करणार आहे होईल.
आणि ओळखताय काय? झपूक झुपूक झपूक झुपूक डीजे आकाश फलटण, एक नंबर माणूस, जो है लाखों दिलों की धड़कन, उसका नाम है आकाश फलटण.
अरे भाई,
हा? थोडं आम्हाला बी जमतं, आम्ही पण जरा टाकतो.
नाही नाही, उलट आता विचार करायला लागेल कॉम्पिटिशनला पुढे आकाश भाऊला आणू नका, नाही का?
मा मामा क्या बोलते? मामाचे फॅन डायल बस बस दे ना, आपलं दे ना, होऊन दे ना.
काय आपला डायलॉग?
हा
Love you guys.
ऐक ना, तुम्ही तिकडे गेला, तुम्ही चारशे रुपये घालवता आणि तुमच्या वाटणीचं जेवण मी घरी म्हणजे ते कोणी खायचं रे बाबा? तुम्ही मोबाईलला फोन करून सांगायचं ना आम्ही येत नाही म्हणून. हा.
जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे अजून एका नवीन व्लॉग मध्ये. आता तुम्ही बघताय मी बॅग बिग घेऊन चाललोय. कुठं चाललोय माहिती आहे का मी? मी चाललोय माझ्या घरी पुण्याला. अस्मिता चल जाऊ क्या?
लवकर ये
लवकर नाही, आता तूच ये पटकन पुण्याला माझ्या बड्डेला, वाढदिवसानिमित्त.
तुझ्या बर्थडेला सगळ्या गँगला घेऊन येते.
मा माझा वाढदिवस एकदम जंगी व्हायला पाहिजे.
विषय का मी करणार आहे होईल.
आणि आणि ते सांग की सगळ्यांना वाटतंय की बड्डेच्या दिवशी आपली भांडणं झाली होती.
काय
आता काय माहिती का, दोन वर्ष प्रत्येक वेळेस बड्डेला भांडणं व्हायची, त्यामुळं सगळ्यांना वाटलं भांडणं आलं आणि मी स्टोरी टाकली. ॲक्च्युली मी सकाळी सकाळी सात वाजता आलो, सकाळी सकाळी सात वाजता आलो आणि मी झोपलो आणि बारा एकला उठलो. त्यानंतर ना अस्मिता मॅडमला म्हणलं की मला फोटो भेटत नाही चांगला, तू एखादा फोटो सर्च कर आणि स्टोरी टाक. सांगा ना मग पुढं काय आलं.
मग अं, दुपारपर्यंत याने काहीच केलेलं नाही, टाकली नव्हती स्टोरी. हा फोटोच शोधत होता, याला फोटोच भेटला नाही. मग संध्याकाळी मी त्याला बोलली की अं, ठीक आहे नाही का, अं, मी टाकते म्हणून.
हे टाकते म्हणून म्हणली आणि हिने स्टोरी नाही टाकली,
हा, पण मग त्याच्यानंतर अं, हे लोक गेले कुठेतरी गाडी घ्यायला एवढ्या लांब आणि त्याच्यानंतर अं, आले एवढ्या उशिरा, अख्खा दिवस गेला त्याच्यातच. आणि इवे- हा
त्यामुळं स्टोरी नाही टाकली. त्यामुळं थांब इथं त्या त्या हा बोल बोला बोल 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 नाही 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 बोल बोल नाही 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 प्लीज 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 बोल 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 प्लीज प्लीज बोल.
बोलू देत नाही, नाही म्हणत. जाऊ दे आता, संपला इंटरेस्ट, संपला टॉपिक संपला.
अरे लोक म्हणतात अस्मिता अस्मिता बोलत नाही.
पण बोलत होते ना आता, काय करत होते त्याला?
सॉरी सॉरी बोल बोल सॉरी सॉरी नाही सॉरी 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 बोल ना बोल.
नाही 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 बोलणार आता, नाही बोलणार.
आता बोलायलाच काही नाही ना.
हा नाहीये, चल. ए कलाकार, व्हॉट्सअप
कंपनी इधर कंपनी चल जाऊ क्या?
माझा भाऊ चाललाय. नाही भाई, मत जा.
कंपनी
जाऊ
पाजी तुसी मत जाओ.
पैसा.
जाऊ
हा
चला बाय बाय.
व्यवस्थित जा, हळूहळू जा, लवकर पोहोच. पोहोचला की मग जा, हा झोपून घे, मस्त काम कर, जा.
चला बाय.
बाय.
चलो केवढा जाऊ क्या? चल ए थांब जरा, तुला गाणेटी नाही घेत, चांगली घेतो, थांब. चल जाऊ. ए थांब ना, जाऊ का आता? पोर आता सोडते ते मला मस्त पैकी. ए थांब भाई, पोरं सोडते ते आता. मी पण चाललोय, कॅबनी जातो कारण की कार आलेला आहे. बाकी सगळं तुम्हाला मध्ये सांगतो ब्लॉग मध्ये. ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे आज, काहीतरी मजेदार घडणार आहे. चल जाऊ क्या?
येस.
अशी जाऊ क्या?
नको जाऊ.
ठीक आहे, जातो आता.
<laughs> बाय.
बाय बाय बाय. जाऊ का? रडू बिडू नका, मी येतो. ते मामा बी म्हणायला लागलेत, लक्षात घ्या. चल भाऊ तू जाऊ का? चल जाऊ क्या? ओळखताय काय? झपूक झुपूक झपूक झुपूक डीजे आकाश फलटण, एक नंबर माणूस. जसा साऊंडवर दिसतो तसाच खऱ्या आयुष्यात पण दिसतो. आता मस्त की आपल्या गावात शो होता जोरदार, अं, ह्याच्या निमित्त, उर्सा निमित्त. खाली थांबून एक तास शो बघितलेला आहे प्रॉपर, कसं कार्यक्रम चालतो. आणि त्यानंतर आता आम्ही भेटलो मस्त की जेवलो वगैरे, एकदम मजा केली, राडा केला. पण माणूस एकदम जोरदार आहे, खरंच जोरदार माणूस आहे.
आज पहिल्यांदाच एवढं क्लोज न भेटलं आणि आमची दररोज चर्चा चालते. मी आतापर्यंत जास्त व्हिडिओ कोणाचे बघत नाही, पण भाऊचे व्हिडिओ आवर्जून बघतो, कारण अं, शून्यातनं तयार झाल्यानंतर जी लाईफ असते ते शेवटपर्यंत राहणं लय गरजेचं असतं. ते भाऊनं जपलेलं आहे आणि खूप अभिमान वाटतो भाऊचा आपल्याला
आणि सेम भाऊ बद्दल आहे, सेम भाऊ बद्दल आहे, सेम भाऊ बद्दल आहे, काय विषय नाही.
आणि असंच प्रेम राहिलेलं आहे. आणि आज खास आवर्जून वेळ काढून गेलो तुम्ही.
शंभर टक्के, शंभर टक्के,
आज वेळ काढला भाऊसाठी. म्हणलं सग- सगळ्यांना म्हणलं मला काय जमणार नाही, मला भाऊला वेळ द्यायचा आहे. आणि सा- सांगायची गोष्ट एवढीच आहे की आयुष्यात एक भाऊ भेटणं लय गरजेचं असतं आणि पुण्यातला भाऊ म्हणताल तर एक शंभर टक्के आक्या
शंभर टक्के, शंभर टक्के. मी भाऊ सगळीकडे डायलॉग मारतो, सगळीकडे लय जंगी बिंगी दुबईचा डायलॉग मारतो. आपण पण भाऊ एक डायलॉग मारणार माहिती आहे का? आपल्याकडे पण एक डायलॉग आहे.
एक उद्या भाऊसाठी डायलॉग.
डायलॉग मी गाडीत बनवला होता. साउंड लाईन का बादशाह जिसको हर बच्चा बच्चा पहचानता है, जो है लाखों दिलों की धड़कन, उसका नाम है आकाश फलटण.
अरे भाई.
हा?
थोडं आम्हाला बी जमतं, आम्ही पण जरा टाकतो.
नाही नाही, उलट आता विचार करायला लागेल कॉम्पिटिशनला पुढे आकाश भाऊला आणू नका नाही का, नाहीतर आपलं नाही का.
नाही नाही नाही, आपलं नाही, आप- आपलं क्षेत्र नाही. मी जर कुठं तुम्हाला चुकून मागून साऊंड पशी दिसलो तर या भाऊच्या सेटअपच्या इथं असेल मी असतो, मी मिरवणुकीत खाली नाचतो, सगळं करतो,
मला खरंच भारी वाटलं आज. आज मी वाजत होतो पण ज्या व्यक्तीला मी असं व्हिडिओमध्ये बघतो, मला वाटलं नव्हतं की आम्ही एकमेकांना एवढा वेळ देऊ, आम्ही एवढं जास्त टाइम स्पेंड करू. आणि खरंच भारी वाटलं, म्हणजे लय वेळ दिला मला माझ्या भाऊने, खूप भारी वाटलं.
काय विषय नाही. आणि कधी पण भाऊ तुझ्यासाठी कधी पण कुठं पण.
अरे भाई <laughs> शंभर टक्के विषय का.
चला आता भाऊला उद्या शो आहे, त्याला पण जायचंय, मला पण एक काम आहे, आम्ही जातो मस्तपैकी.
Good night.
आता झालंय, आता झालंय, पुढं कंटिन्यू आहे. मित्रांनो सेकंड डे आहे आणि आज रविवार आहे, तर शॉपमध्ये भरपूर गर्दी आहे. तर आता शॉपमध्ये जे काम करत होतो, पण काम करता करता एक विशेष आम्हाला असे खूप मित्र भेटलेले आहेत जे खास आमचे फॅन कमी आणि मामाचे फॅन जास्त आहेत. मामा मामा क्या बोलते, मामाचे फॅन डायल बस बस दे ना, आपलं दे ना, होऊन दे ना.
आपला डायलॉग love you guys.
हा Love you guys. हा फुल धुवा चालू आहे, भयान गर्दी चालू आहे कंटिन्यू. आम्ही काउंटरला थांबलोय. ये उधारी वाले बच्चे लोग आजकल बहुत आ रहे इधर. कल आओ रे, कल आओ.
भाऊ मी पैसे दिले.
कौन बोलने वाले को इशारा काफी है.
मी पैसे दिले. हा, सेठ सेठ.
ए, अरे आता हे जरा करतो मस्तपैकी. आज संध्याकाळी अं, पाच लाख रायबो फॉर्मेन्सचे फॉलोअर्स कस्टमर आमचा मित्र परिवार पूर्ण झालेला आहे. सो त्याचं काय आलं काम जमतंय का नाही काम?
किती दिवसात काय कामच करत नाही.
झालंय काम आता.
बर बर पाचशे केच आज सेलिब्रेशन आहे, मस्तपैकी सेलिब्रेशन करणार आहे. आणि ऑलमोस्ट आता पलीकडचं पण काम संपलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. मला आता ऍक्च्युली यांनी आठवण करून दिली की ब्लॉग काढत नाही का, तेव्हा मला आठवलं की आपला ब्लॉग पण आपला तो पण धंदा पाणी चालू आहे. ठीक आहे चला, थोडंसं काम करतो आणि मग नंतर पुढचं दाखवतो. फायनली मित्रांनो शॉपचं काम संपत आलेलं आहे. अशा प्रकारचं सगळं झालेलं आहे. आता काच वगैरे बसायचे, ते एसी बसलेले आहेत सगळे, मॅटिन वगैरे टाकायचे, थोडंसं काम राहिलेलं आहे. एकदम जबरदस्त असं आपण बनवलंय, एकदम क्वालिटीमध्ये मस्तपैकी एकदम ए वन झालेलं आहे. आणि याच्यामध्ये खूप भारी भारी केलेलं आहे. जीन्ससाठी एक वेगळं सेक्शन केलंय, शर्टसाठी एक वेगळं सेक्शन केलंय. या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला घड्याळ वगैरे एक्सेसरीज बघायला भेटेल. एकदम मस्तपैकी पॉश असं केलेलं आहे, एकदम ए वन मस्त दिसतंय. आणि या माणसाने उशीर लावलेला आहे पण ठीक आहे, काम एकदम मस्त केलेलं आहे, एकदम ओके. आता फायनल झाल्यानंतर ओपनिंगसाठी काहीतरी जंगी नियोजन करतोय मी, पण आजचा एक वेगळाच आनंद आहे की रायबो फॉर्मेन्सच्या पेजला पाच लाख फॉलोअर्स, म्हणजे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं पेज आज आपल्याकडे आहे. एकदम राडा पाच लाख पाच लाख कसं कसं असं का ना चला पार्टी द्या पाच लाख.
चला की.
चला आता थोडीशी पार्टी पण करणार आहे संध्याकाळी. लाज नाही वाटत असं?
काय लाजायचंय सांग की? का पोरगी आहे का कोण आहे तू? आहे राव, तुझ्यासोबत तरी खाऊ दे मला सुखाने. काय पोरीने घेऊन जातो, काय पोरी पण नाही, काय नाही, गागडा बिगडा तो सोबत खायला मजा येते रे मित्रांसोबत.
रात्री रात्री पाठी मागे त्या पुरी बरोबर कोण होती पाणीपुरी खाताना तर रात्रीची ती पोरगी.
हा, मजा येते मित्रांसोबत खायला, मित्राला टोपी टाकायला.
आणि मित्राला टोपी टाकायला. आमची पोरं किती किती कामाची पोरं आहेत बघा. हो का, तो बाहुलाच पाडलाय वरनं, अक्का चक्का खाली पाडला होता आता जिन्यात. हो का, हात बीतच तुटलाय त्या बाहुल्याचा.
अरे दोन्ही
रे कामावर लक्ष द्या रे, काम करा रे. हा
संडे तो पाकड झालाय आज.
बाहुला का?
हा,
हो का, त्याला अर्धाच ठेवलाय ते त्याला, हो, बाहुल्याला.
त्याचा हातच गेला.
मम्मी आणि मावशी आज अचानक खाली आल्यात काय?
अरे काय काय बघायचं होतं, घ्यायचं होतं काय काय मला.
काय काय घ्यायला आल्या?
असंच काहीतरी जरा वेगळं नवीन काय दिसलं तर.
काय नवीन दिसणार आहे?
अरे ईदमुळे काय काय नवीन येतं ना विकायला, म्हणलं काहीतरी असतं बघायचं म्हणून आलो होतो खाली.
होय, किती पैसे घेऊन आले मावशी?
हा काय नाही, दुकानाला पाचशे घेतले. मी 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 काही पैसे खर्च करत नाही, आणत नाही लय.
मम्मी आणि मावशी लुटेरे आणि त्यात ह्यो प्रभाकर लुटेरा, सगळेजण एका माळ्याच्या म्हणे. ह्यांनी आज मला चारशे रुपयाला झोपवलंय मम्मी.
कुणी
होय यांनी
खरं बोल की कसं झालं?
असं डुकरासारखं खात होते बाबा बाबा. अयो नाही खात होता
भाऊजी बघतो ना का शंभर रुपये खर्च केलाय आणि तू शंभर, तू झाले दोनशे.
बाबा काय ऐक ना, ऐक ना, तुम्ही तिकडे गेला तुम्ही चारशे रुपये घालवता आणि तुमच्या वाटणीचं जेवण बी घरी पाहिजे, ते कोणी खायचं रे बाबा?
संध्याकाळी
मोबाईलला फोन करून सांगायचं ना आम्ही येत नाही म्हणून. हा
का रे डुकऱ्या, कळत नाही का तुला? जाऊ द्या, मला जरा दुकानात काम आहे, तेवढं काम करतो आणि घरी जातो. आणि हे आमच्या इथले कॉन्ड्वाचे ट्रॅफिक आहे, जेवढे अख्ख्या पुण्यात ट्रॅफिक होत नाही तेवढे आमच्या कॉन्ड्वात ट्रॅफिक होते. काय सांगणार तुम्हाला.
अरे तो आता अडकला असेल माहिती का?
आणि तेव्हा का पोलिसांची गाडी पण अडकली, ती पण निघत नाही. भरपूर ट्रॅफिक आहे आमच्या इथं. मंत्री आला तर इथे ट्रॅफिक हटत नाही. आमच्या इथले लोकांना येडे आहेत. तू तुझ्या घरचा मंत्री म्हणतात जा, आम्ही आम्ही असं जाणार.
हा ड्रायव्हर आहे ना, ऐक ना, हा ड्रायव्हर आहे ना, हा कुठल्याही ह्याच्या ट्रॅफिक मधून हा गाडी काढतो.
त्याला घे ना जरा ब्लॉग मध्ये.
हा ड्रायव्हर नाही मग काय हे विमान चालवतो काय?
नाही नाही, गाडी चालवतो.
हवेत ना हा कुठून पण जातो डायरेक्ट.
ह्यो एवढा हेवी ड्रायव्हर आहे, गर्दी झाली म्हणून गाडीत काढ नाही तर बसलाय अजून. चला काम करतो. आता चालणारे म्हणतील आख्या भाऊ काय खाल्ले, भाऊ राजविलाची खाल्ली एक रुपयावाली, नाही तर आता चालणारे म्हणतील लगेच. लक्षात. मित्रांनो आता घरी गेलो होतो, घरी जाऊन जेवलो आणि झोपलो. काल ब्लॉग एडिट करताना मला चार साडेचार पावणे पाच वाजले, त्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला, मग मी झोपलो. आणि त्या ह्याच्यात विसरलंच की पाचशे केचं सेलिब्रेशन पण करायचं आहे. आणि आता ईद आहे त्यामुळे खूप गर्दी होती दुकानामध्ये. तर आता सगळं क्राऊड पण क्लिअर झालेलं आहे, भरपूर आज रश होता. त्यानंतर ना आता मस्तपैकी आम्ही केक बनवलेला आहे आमच्या टीमने, म्हणजे पटकन सटकनमध्ये केक आणलेला आहे मस्तपैकी पाचशे केचा. आणि यांना म्हणलं होतं की लय मोठा वगैरे काही केक बनवू ना, कारण की केक बनवले ना प्रत्येक वेळेस की ते एक तर कुठं म्हणजे एवढं खाता येत नाहीत केक आणि सगळे वेस्टेज होतात. त्यामुळे म्हटलं आपल्याला रुतबा नको, छोट्याच केकवर पाचशे टाका म्हणलं होतं, पण यांनी मग असा केक केला मस्त की. अभि काय दुकान आहे आपलं ना केक बरी मित्रमंडळ. सो आता मस्त की ते केक वगैरे कापतो आणि नंतर ना तुमच्यावर वार्तालाप करतो. तर मित्रांनो सेलिब्रेशन आहे आपल्या रायबा फॉर्मेन्सचे पाच लाख फॉलोअर्स, कस्टमर, मित्रपरिवार आणि असंख्य असा प्रेम करणारा जनसमुदाय आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे. पाच लाख म्हणजे जवळजवळ अर्धा बिलियन होतं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठलंही शॉप नाही आहे ज्याचे पाचशे के किंवा त्याच्यापेक्षा प्लस असतील. महाराष्ट्रातलं नंबर वन टॉपला चालणारं आपलं पेज आहे. आणि या संदर्भात तुम्हाला मी सांगतो, असंख्य भरपूर अडथळे आले. पहिली एक आपली I D down झाली होती, म्हणजे ती डिलीटच झाली डायरेक्ट, काय प्रॉब्लेममुळे माहिती नाही. त्याच्यानंतर ना खूप लोक असे आहेत, आम्ही कधी सांगितलं नाही, कुठल्या रीलमध्ये बोललो नाही, काय नाही काय नाही, पण खूप लोक जवळ कुठे असे आहेत की एवढा बिझनेस आहे, एवढा सेल आहे, एवढं ब्रँडिंग आम्ही चांगल्या पद्धतीने करतो, फेक I D बनवलेले आहेत. ते इलेक्शनच्या टायमिंगला तुम्हाला माहिती ना की माणसं सोडलेले असतात, ह्या नेत्याबद्दल अफवा पसरवा, त्या नेत्याबद्दल अफवा पसरा. तसे आमच्याकडे डेलीमध्ये कार्य करतात, फुकट काम करणारे. खाली येतात कमेंटमध्ये काही टाकतात. आम्ही खूप मोस्टली खूप कमेंट चेक केलाय, डायरेक्ट फेक I D आहेत सगळ्या, की सर्व्हिस चांगली नाही आहे, शॉपवर मटेरियल नाही आहे, मग आम्हाला नीट ट्रीट केलं नाही, आणि त्यानंतर मग आमचं पार्सलच पोचलं नाही. काय लोकांच्या तर ऑर्डरच नाही आहे, पार्सल कुठनं पोच नाही यांचं काय माहिती नाही. अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या अफवा पसरवल्या, तरी पण लोकांनी प्रेम करायचं काय थांबवलं नाही, लोक यायची काय थांबली नाहीत. पाच लाख फॉलो झाल्यात आणि आमची अशी गॅरंटी की ह्याच महिन्यात आम्ही सहा लाख प्लसमध्ये जाणार आहे. कारण की आम्ही ज्या जबरदस्त भयान ऑफर ठेवतोय त्या ऑफर महाराष्ट्रात कोणच ठेवत नाहीये. एक शर्टवर एक एअरबड फ्री ही आपण ऑफर आणली, एक शर्टवर एक आठशे रुपयाचा ट्रिमर फ्री ही एक ऑफर आणली. आणि आज तुम्हाला सांगतो एक अशा भयान ऑफरवर आम्ही काम करतोय जी महाराष्ट्रात किंवा भारतात कधीच कोणी दिली नसेल. और वो ऑफर सुनने के बाद मार्केट पूरा सो जाएगा, जो वापस कभी हमको नहीं पूछेगा कि भाई तेरे ऑफर का कंपेरिजन हम कैसा करेंगे, विचार भी करू शकत नाही. तो सगळा जाऊ दे, आता वेळ झालेली आपल्या पाचशे केचा केक कापायची आणि आपली टीम इकडे थांबलेली. आता तोंड दाखव पोरांचे जरा किती आंब झालेत. हा केक खाणार आहे दादा सगळे, आम्ही खाणार केक, फॉलोअर्सना नाही लागणार ब्रेक. कसा लढायला इंस्टाग्रामला पाचशे के होईनात, इथं आमच्या रायबा फॉर्मेशच्या पेजचे पाचशे के झालेत. हे असतं महाराष्ट्राचं आमच्यावर प्रेम, आमच्यावर ठेवलेला विश्वास, ज्याला आम्ही कधी तडा जाऊन दिला नाही आणि इथून पुढे पण जाऊन देणार नाही. लवकरच एक मिलियन सून. मित्रांनो, लव्ह you, keep supporting, असा सपोर्ट आम्हाला चालू ठेवा.
ब्लॉग पुरते थांबले होते. आतला खावलाय केक घाण ही सगळे हावरी नुसता घुमावलाय. अण्णा वड वड, तू सुट्टी नको देऊ, वड. आयो आयो, कसला घुमावला इथं. वाया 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 वाया, पोर राडा करतो ते. सो मित्रांनो, खरंच खूप प्रेम दिलं तुम्ही आणि असा सपोर्ट चालू ठेवा. लवकरच अजून एक मस्त पैकी ऑफर घेऊन येतो. जर तुम्ही आतापर्यंत रायबो फॉर्मेशन पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. आणि तुम्हाला पण असे केक्स वगैरे बनवायचे तर हा तर नॉर्मल आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला बर्थडे कस्टमाइज केक बनवायचे असतील तर आपल्या केक बरीचा नंबर इकडे दिलेला आहे. तिकडे तुम्ही आपल्या टीमला कॉल करू शकता आणि तुमच्या बर्थडेसाठी एक मस्तपैकी सरप्राइझिंग असा केक किंवा बाकी सगळ्या गोष्टी अरेंज करू शकता. पुण्यात असतील तर तुम्ही, पुण्याच्या बाहेर नाही, पुण्यात असतील तर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.